हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमचं जीवन नक्कीच आरोग्यदायी बनवणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला जर वयाच्या पन्नास नंतर तरुण व फिट राहायचं असेल तर आजपासूनच या सवयी अंगीकारा आणि तुमचं जीवन आरोग्यदायी बनवा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जसजसं वय वाढत जातं तसतसं शरीर कमजोर होत जातं. या वयात थकव्यामुळं अंथरुणाला खिळण्याची वेळ येऊ शकते, पण वयाच्या तीसपासूनच खालील उपाय करायला सुरुवात केली तर पन्नाशीनंतरही तुम्ही तरुण व फिट राहू शकता. वय वाढतं तसं शरीराच्या गरजा बदलतात. पन्नाशीनंतर शरीरातील ऊर्जा कमी होऊ लागते, हाडं कमजोर होतात आणि आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. मात्र वय वाढलं म्हणजे शरीर संपतं असं नाही. हे सिद्ध करण्यासाठी अनेक लोक स्वतःच्या जीवनशैलीत योग्य बदल करून दीर्घकाळ तंदुरुस्त राहतात. वयाच्या पन्नासाव्या वर्षानंतर तंदुरुस्त राहणं कठीण नाही. त्यासाठी खालील उपाय करणं गरजेचं आहे. एक, संतुलित आहाराचं पालन करा. संतुलित आहार हा तंदुरुस्त आरोग्याचा पाया आहे. वयाच्या पन्नाशीनंतर शरीराला जास्त पोषणमूल्याची गरज असते. त्यामुळे तुमच्या आहारात हिरव्या पालेभाज्या, फळं, प्रथिनयुक्त पदार्थ आणि फायबरने समृद्ध अन्न समाविष्ट करा. साखर, जास्त तेलकट पदार्थ आणि तळलेले खाद्यपदार्थ टाळा. आहारात विविधता ठेवल्याने शरीराला आवश्यक सर्व पोषक घटक मिळतात, जे हृदयाच्या आरोग्यापासून ते पचनतंत्र सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतात. दोन, नियमित व्यायाम करा. वय वाढलं तरी शरीराला सक्रिय ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. व्यायाम केल्याने केवळ वजन नियंत्रणात राहतं असं नाही, तर हाडं आणि स्नायू मजबूत होतात. रोज तीस मिनिटं चालणं, योगासनं किंवा स्ट्रेचिंग यासारखे व्यायाम प्रकार शारीरिक तंदुरुस्ती राखण्यासाठी उपयुक्त ठरतात. याशिवाय व्यायामामुळं मूड सुधारतो आणि ताण कमी होतो, ज्यामुळं मानसिक आरोग्यही चांगलं राहतं. तीन, पुरेशी झोप घ्या. वय वाढल्यानंतर झोप ही शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी महत्त्वाची ठरते. शरीराला दैनंदिन ताणतणावापासून आराम मिळवण्यासाठी सात ते आठ तासांची शांत झोप आवश्यक आहे. योग्य झोपेमुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती सुधारते आणि मानसिक ताजेपणा जाणवतो. झोपेचे वेळापत्रक पाळणं, झोपेपूर्वी गॅजेट्सचा वापर टाळणं आणि शांत वातावरण तयार करणं यामुळे झोपेची गुणवत्ता वाढते. नियमित आरोग्य तपासणी करा.
पन्नास वयानंतर आरोग्य तपासणी नियमित करणं गरजेचं आहे, कारण अनेक आरोग्य समस्यांचं लवकर निदान होणं फायदेशीर ठरतं. रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि रक्तातील साखरेचा स्तर यापासून वेळेवर उपाययोजना करता येतात. याशिवाय हृदयविकार आणि मधुमेहासारख्या आजारांवर लक्ष ठेवण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानं दीर्घकाळ निरोगी राहण्यास मदत होते. चार, ताणतणाव दूर ठेवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. वयाच्या पन्नासीनंतर मानसिक आरोग्य जपणंही तितकंच महत्त्वाचं आहे. ताणतणावापासून मुक्त होण्यासाठी ध्यानधारणा, प्राणायाम आणि योगाचा सराव करा. आपल्या छंदांसाठी वेळ द्या. कुटुंबीय व मित्रांसोबत वेळ घालवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यानं आयुष्य अधिक आनंददायी होतं आणि वयाच्या मर्यादा जाणवत नाहीत. वय वाढणं म्हणजे थांबवणं नव्हे, उलट या काळात तुम्ही तब्येतीकडे अधिक चांगल्या प्रकारे लक्ष देऊ शकता. योग्य आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, आरोग्य तपासणी आणि सकारात्मकता या पाच सा साध्या सवयींनी तुम्ही वयाच्या पन्नासीनंतरही तरुण आणि तंदुरुस्त राहू शकता. आजपासूनच या सवयी अंगीकारा आणि तुमचं जीवन आरोग्यदायी बनवा.